नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आळते इथल्या डॉक्टर रफिक मुजावर यांच्या बंगल्यात चोरी होऊन 24 तास उलटताच हातकणंगले पेठवडगाव रोडवरील खरातमळ्यातील अमोल बाळासो खरात यांच्या घरातील तिजोरी उचकटून 2 तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. यामुळे मळे भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील आळते इथं बुधवार दिनांक 16 रोजी सकाळी 10 ते 1च्या दरम्यान हातकणंगले ते पेठवडगाव रोडवरील डॉक्टर रफिक मुजावर यांच्या बंगल्यात दिवसाढवळ्या धाडसी चोरी झाली होती. या घटनेला 24 तास उलटताच चोरट्यांनी पुन्हा हातकणंगले पोलिसांच्या समोर आव्हान निर्माण केले आहे. पोलीस यंत्रणा तपासकामात असतानाच हातकणंगले पेठवडगाव रस्त्यावरील चौगुले स्टॉप इथल्या संजय भूपाल चौगुले यांच्या बंद घराचे कुलूप तोडून तिजोरी उचकटली होती, पण त्यामध्ये चोरट्यांच्या हाताला काहीच ऐवज लागला नाही. पोलीस या ठिकाणी चौकशी करत होते. याच ठिकाणापासून 1 मैल अंतरावर चोरट्यांनी याच हातकणंगले पेठवडगाव रोडवर खरातमळ्यातील अमोल बाळासो खरात यांच्या घराला लक्ष्य केले. घरातील सर्व मंडळी शेतात कामासाठी गेली होती. केवळ एक वृद्ध महिला घराच्या बाहेर शेडमध्ये बसली होती. चोरट्याने शेतातून येऊन पाठीमागच्या बाजूने घरात प्रवेश केला आणि तिजोरी उचकटून एक सोन्याचे गंठण आणि एक बोरमाळ असे 2 तोळे दागिने घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. डॉक्टर मुजावर यांच्या घरातील चोरीचा कोणताच मागमूस अजून लागलेला नसतानाच परिसरात पुन्हा चोरी झाल्याने मळे भाग परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून चोरट्याने हातकणंगले पोलिसांच्या समोर आव्हान निर्माण केले आहे. वारंवार होणाऱ्या धाडसी चोऱ्या आणि त्याचा तपास लावण्यात हातकणंगले पोलिसांना आलेले अपयश पाहता या ठिकाणी कार्यक्षम अधिकारी आणि कार्यक्षम पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक महत्त्वाची आहे. पोलिसांच्या अकार्यक्षमपणामुळे आळते परिसर चोरट्यांना अनुकूल बनला आहे. हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा शोध पथक गुन्हे शोधण्याऐवजी अन्य गोष्टी शोधण्यातच सक्रिय आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांनी अशा निष्क्रिय कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्या पगाराव्यतिरिक्त अन्य उत्पन्नाच्या स्रोताचा एक विशेष समिती गठन करून चौकशी व्हावी. चौकशी दरम्यान तात्काळ मुख्यालयात नेमणूक करावी आणि दोषींना सेवेतून बडतर्फ करावे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.